त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग पाहून बाळा.
दहावीच्या दिवशी करुणी साज, घोड्यावर शोभे रेशमी जीन, फेटा काढा.
आज श्रीमंत योगी शिवछत्रपती महाराजांची जयंती सर्वच ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी झाली. परंतु मला असं वाटलं की प्रत्येक ठिकाणी पुरुषच आमची जयंती साजरी करतात सार्वजनिक ठिकाणी, म्हणून मी आमच्या ग्रामीण भागातील सर्व महिलांना आपल्या घरी बोलवून त्यांचा शिवजन्मोत्सव शिवजन्मोत्सव साजरा केला, त्यांचं नामकरण केलं आणि गावातील सर्व महिलांनी अतिशय मोठ्या प्रमाणात उत्साह साजरा केला.
श्री ताड मॅडम यांनी आमच्या भाळवणी गावात पहिल्यांदा शिवजयंती शिवजयंती साजरी केली. अगदी स- सर्व महिलांना त्यांनी आमंत्रित करून पाळणा गायला, खूप छान म्हणजे असं बारसं केल्यासारखं ना नाव नामकरण केलं आणि हा आनंद आमच्या सर्व महिलांना मिळाला, याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि मॅडमचे खरंच आभारी. आणि असे कार्यक्रम आम्ही दरवर्षी इथून पुढे साजरा करावेत मॅडमनी, आम्ही त्यांना प्रतिसाद देऊ.
आमचं भरपूर प्रतिसाद असतो प्रत्येक कार्यक्रमाला आणि आम्हालाही छान वाटतं. कुठलाही कार्यक्रम ग्रामीण भागातल्या महिलांना कधीच असला कुठल्या कार्यक्रमाला काय माहितीच नसते, त्यामुळे आता एक तर माणूस पुढाकार घेतल्याशिवाय कुठलाही कार्यक्रम पार पडत नाही. कुठल्याच गावात आम्ही अजून बघितले नाही महिलांनी जयंती साजरी केली, पण मॅडमने आज पहिल्यांदा जयंती साजरी केली, याचा खूप मला मोठा अभिमान वाटतो. आणि सगळ्या महिलांना सगळ्या महिलांनी पण प्रतिसाद दिली आणि त्यांनी पाळणा गायला आणि भरपूर काय माहिती सांगितली.
सारख्या पुत्राला जिजामातेने केला नवस, म्हणून रावांचं नाव घेते आज शिवजयंतीचा दिवस.